जय भीम, जय शिवराय. क्रांती रेसिपीजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवत आहे मेथीचे लाडू. आता तुम्ही म्हणाल ही मेथीचे लाडू दिवाळीच्या सणामध्ये लोक गोडधोड बनवतात, मग मी मेथीचे लाडू का बनवते असा प्रश्न पडला असेल. तर त्याचं कारण असं आहे की माझं स्टोनचं नुकतंच ऑपरेशन झालंय, तर त्यासाठी मी मेथीचे लाडू बनवते. फर्स्ट वेळ आहे, पहिल्यांदाच बनवते आणि व्हिडिओ पण फर्स्ट टाइम करते. तर माझ्या रेसिपीज तशा सगळ्या चांगल्या असतात, म्हणजे कोणताही स्वयंपाक केला ना तर सगळ्या चांगल्या असतात. आता मी पहिला शूट करते तर इथपासून मी नॉर्मली आता शूट करत जाईल, तुम्हाला पाठवत जाईल रेसिपीज सर्व. तर हे बघा, मी इथे हे केलंय, काल ही मेथी मी भाजली आणि तुपामध्ये 24 तास अशी मुरत ठेवली, भाजून तिला मिक्सरला वाटली. कमसे कम ही 100 ग्रॅमची आहे मेथी, त्या अंदाजे आपण सगळं साहित्य घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे आता बघा, मी सुकं खोबरं घेतलं होतं, हे सुकं खोबरं होतं ते मी आता इथे भाजलंय, जेवढं लागणार होतं तेवढं मी भाजलंय इथे. आणि ते तुपात नाही भाजायचं, नॉर्मलीच असंच भाजायचंय, ठीक आहे. आता हे निम्म भाजलं आहे, मी गॅस बंद केला आहे. मी आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतरला आपण आता याच्यामध्ये मी तूप टाकणार आहे, थोडंसं 1 चम्मच तूप टाकणार आहे, एवढं लागेल तेवढं. आणि त्याच्यामध्ये मग आपण, सॉरी फटाके फोडतायत मुलं, खाली आवाज येत असेल. तर ह्या तुपामध्ये मी आता काय करणार आहे, हे बघा, हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी प्रथम हे बदाम आहेत ते बदाम टाकते, म्हणजे ते भाजून घ्यायचे बदाम. हे बघा, असे बदाम भाजून घ्यायचे, जास्त फार टाकणार नाहीयेत. जेवढं मी साहित्य घेतलंय त्याच हिशोबाने मी हे सगळं करणार आहे, तो तुमच्या लक्षात येईलच. <laughs> मुलांचा खूप आवाज येतोय. सगळे डॅम्बीस मुलं आहेत आमच्या इथे, बदमाश एक नंबरचे.
हे पहा, हे आता बदाम भाजून झाले आहेत, तर मी त्यांना आता बाहेर काढते. हे बघा, झाले. त्यानंतरला मी हे काजू भाजणार आहे. हे काजू आहेत ना आमच्याच झाडाचे आहेत, म्हणजे माझ्या माहेरचे आहेत. आम्ही लहानपणी आमच्याकडे झाडं लावलेली आहेत, काजू, आंबा, फणस सगळ्याची. तर आम्ही मुंबईला राहतो, म्हणजे आता मुली लग्न झाल्यामुळे, तरी पण माझे काका वगैरे आहेत गावाला. तर मग कधी गेलो गावी तर असे काजू 1-2 किलोचे आम्हाला अण्णा माझे देतात आम्हाला सगळ्यांना, म्हणजे माझ्या आत्या आणि मी वगैरे भावंड माझे. तर दरवर्षी असतात आमच्याकडे 1-2 किलो काजू असतात. त्यामुळे मी बाहेरून काजू न घेता हेच जे माझ्याकडे होते तेच वापरले आहेत. असं तो एक खर्च वाचला माझा काजूचा. आता हे काजू पण आपल्याला काढून घ्यायचे आहेत. गरम फारसं भाजत नाही राहायचंय, समजलं? हे बघा, हे एवढं बास होतंय, एवढं भाजणं खूप होतंय. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना हे चिकटलेलं आहे बघा, मगज बी आहे, टरबुजाची बी म्हणतात ना ती आहे ती. आता तिला मी भाजून घेते. आणि तिच्याबरोबर ही जवस आहे, ती जवस पण मी थोडीशी इथे घालणार आहे, 1-2 चम्मच फक्त, फार नाही घालायची, हिशोबानेच घालायची, नाहीतर मग कसं होणार, मग ते थोडंसं कडवटपणा लागणार. आणि हे आहे काय म्हणतात त्याला, हे बघा, हे चारुळे आहेत, चारुळे पण त्याच्यामध्येच टाकते, म्हणजे सगळं एकत्र साहित्य सगळं गरम होईल. आता ही आहे आळशी, आळशी ही मी टाकते, ती पण आपल्याला अंदाजेच टाकायची आहे. 2 चम्मच एवढी मी टाकते. मी माप फक्त हाताने घेते, मला अंदाज आहे कितीचा आहे तो, त्यामुळे मी समजू शकते. हे बघा, आता हे भाजून झालंय, तर ते आता काढून घ्यायचं आहे आपण.
या परातीमध्ये मी काढून घेते सर्व साहित्य, नाहीतर करपून जाईल. जास्त करपवायचं नाहीये आपल्याला, मंद आचेवरच सगळं हे साहित्य भाजून घ्यायचंय, नाहीतर मग काय होणार, करपलं की मग ते एकदम कडवट, अजून कडवट होणार. त्यामुळे हे असं करावं लागतं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये ना राहिले काय, ही खारीक पावडर आहे. तर आता मी परत थोडंसं तूप टाकते, कारण तुपामध्येच भाजायचे आहे ना, तर मी हे थोडं तूप टाकते. आणि त्या तुपामध्ये आता मी ही खारीक पावडर टाकणार आहे. हे बघा, ही खारीक पावडर पण मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. लगेच 1-2 मिनिटं फक्त भाजायची आहे, जास्त फार वेळ नाही लावायचा आहे. हा असं हे मनुके आहेत ते पण मी याच्यामध्ये असेच टाकणार आहे, पण ही आधी पूर्ण म्हणजे भाजून होऊ देत. हे बघा, कच्ची पण ठेवायची नाहीये, कारण मग ते सगळं कच्चटपणा लागणार. त्यासाठी आपण थोडंसं लालसर होईपर्यंत ब्राऊन कलर आला की मग ती काढायची आहे. हे पहा, मरून कलर आला ना, आता ती काढली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला परत एकदा तूप टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये तूप जरा जास्त लागेल, कारण काय माहिती आपल्याला डिंक तळायचा आहे. डिंक हा खूप महत्वाचा भाग आहे, त्यासाठी आपल्याला डिंक टाकावं लागणार आहे. हा बघा, हा आहे डिंक. हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. तळून घेतला की मग कसं चांगलं आहे, ते कच्चा नाही ठेवला पाहिजे, मग तो आपोआप सुटसुटीत होतो, तो म्हणजे कुरकुरीत झाला पाहिजे. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये जास्त असं तेल तूप टाकलंय. हे बघा, असा हा फुलून आला पाहिजे हा डिंक. हे बघा, हा डिंक थोडासा चिपकला आहे, पण होईल तो एकदा भाजून झाला ना की व्यवस्थित होईल. <laughs> पापड झाल्यासारखं झालंय बघा. हे बघा, खूप गरम होतंय, खाली फटाके मुलं फोडतायत, ऍडजस्ट फॅन लावलाय तरी सुद्धा फार गरम होतंय किचन जवळ. आणि ऍक्च्युली माझा किचन खूप छोटा आहे, तरी मी ट्राय करते इथे सगळं साहित्य खाली घेऊन बसू शकत नव्हते.
आपला आता डिंक पण झालेला आहे मोस्टली, तर त्याला पण मी प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये अजून थोडासा डिंक टाकावा लागेल, तो आपण टाकूया. हे बघा, मी ज्या वेळेला लग्नाच्या आधी होते ना, खरंच मला मोस्टली काहीच येत नव्हतं त्यावेळेला, कारण आणि मी जेवण नाही कधी करायचे. मी गावीच वाढले, लहानाची मोठी आजी आजोबांकडे काका काकींकडेच राहिले. पण आई वगैरे असायची ना, माझी मम्मी, आजी, काकी, आत्या, मग ह्या लोक आमच्या घरामध्ये आमचं एकत्र कुटुंब होतं. त्यामुळे कसं स्वयंपाक मला कधी करू दिलाच नव्हता, चुलीजवळ जाऊच द्यायचे नाहीत आजी आजोबा. आणि माझ्या पप्पांनी पण सांगून ठेवलं, पप्पा मुंबईला राहायचे माझे कामानिमित्त, आणि मग आम्ही गावी. तर मग माझ्या आत्या वगैरे, आई, आजी, काकी ह्या सगळं स्वयंपाक करायच्या ना, तर मी दुरून बघायची की काय कसं बनवतायत ते, असं करायची मी. मग त्या गोष्टी माझ्या लक्षात राहिल्या. आता हे बघा, हे मी हे टाकते, काय बोलतात ते, मखाणे, मखाणे याला बोलतात, मखाणे टाकते पाहिजे तेवढे. आणि ते पण खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला असे तुपामध्येच. हे बघा, मखाणे पण मस्त असे भाजून घेते. ते उरलेल्या तेलामध्येच मी घेते हा मखाणे भाजून. तर मग मी म्हणजे माझ्या घरचे सगळे बघायचे ना, बनवायचे ना स्वयंपाक, तर मी ते बघून ठेवलं होतं. माझ्या मावशीकडे पण मी 1-1.5 वर्ष राहिले होते बापटी रोडला, माझी मोठी मावशी, आईची जुळी बहीण, तिच्याकडे. तर तिकडेही मी बघायची स्वयंपाक कसे करतात वगैरे. मावशीच्या मुलींना स्वयंपाक सर्व यायचा, मग मी पण असायची, मी बघायची. पण नंतर माझं लग्न झालं, त्याच्यानंतर म्हटलं मला फारसं काही येत नाहीये, पण ठीक आहे, एकदा ट्राय करून बघूया. फक्त मला आईने एक गोष्ट शिकवली होती, गाजराचा हलवा कसा बनवायचा तो. मग लग्न झाल्याच्या नंतर म्हणतात ना, नवीन नवरीने काहीतरी गोडधोड बनवावं. आमच्या घरच्यांची सगळ्यांची फरमाईश होती की मी गाजराचा हलवा बनवावा, पण नशीब म्हटलं मला तोच सांगितला, बाकी सांगितलं असतं तर मला काहीच येऊ शकलं नसतं. आणि मी गाजराचा हलवा बनवला आणि तो इतका अप्रतिम झाला होता ना, खरं सांगू, खूपच छान झालेला. सगळेजण म्हणत होते की छान बनवलंयस म्हणून. मग त्यानंतर माझ्यावर जबाबदाऱ्या अधिक यायला लागल्या की स्वयंपाकाच्या काय नाही काय बनवायचं, चिकन, फिश ह्या गोष्टी खूप हार्ड असतात, कारण त्या सोप्या नसतात. म्हणजे मच्छी वगैरे, चिकन मटन बनवणं, तरी पण मी त्या करायला लागले. आणि आता मला कसं, मी ते करते ना, एवढं छान बनवते, सगळ्यांना आवडतं. आणि जेव्हा मी ड्युटीला जायची ना, 2013ची गोष्ट, गोराई बीचला आम्हाला ड्युटी लागायची. त्यावेळेला मी टिफिन डब्बा वगैरे घेऊन जायची, त्याच्यातून कधी भाजी, वेगवेगळे पदार्थ असायचे. आणि आमचा ग्रुप भरपूर मोठा असायचा, आमचा पण, आणि पोलीसवाले असायचे, इंडिया रेपचे, फायर ब्रिगेडवाले, होमगार्डवाले, हे लोकांना आम्ही एकत्र सगळे कधी कधी नाश्ता करायचे. आणि सगळ्यांना माझ्या हातचं, म्हणजे माझा डब्बा जो आहे ना, मी घेऊन जायची. ऍक्च्युली तो मलाच मिळायचं नाही खायला, हे सगळेजण फत्ते करून टाकायचे खाऊन. अशी गंमत होती. कोणच मला म्हणजे द्यायचेच नाही खायला. पण नंतरला नंतरला आहे ना, ठीक आहे, सगळे म्हणायला लागले छान बनवताय तुमचे मॅडम, तुमच्या हाताला चव आहे. एक दिवस मी चिकन घेऊन गेले होते आणि चिकन सगळ्यांनी विचारलं आज मॅडम काय स्पेशल आहे. संडे होता त्या दिवशी आणि मी ड्युटीला होते. मला पोलीसवाले आणि ते फायर ब्रिगेडवाले एकत्र उभे होते, ते मला म्हणतात मॅडम आज काय स्पेशल आणलं आहे. तर मी म्हटलं सर आज मी चिकन आणलं आहे. तर ते म्हणाले अरे वा छान आहे, आम्हाला पण पाहिजे. मी सरळ तो डब्बा त्यांच्या हातात दिला आणि मला त्याच्यामध्ये काही मिळालं नाही. उलट ते म्हणाले की आमचा डब्बा तुम्ही खा आणि तुमची टिफिन आम्हाला द्या म्हणायचे. खूप आवडायचं त्यांना हे सगळं. असं माझं हे होतं, म्हणजे चांगलं बरं वाटायचं मला पण की आपल्या हाताला कोणीतरी नाव ठेवतंय, चांगलं बोलतंय ते असं. बघा आता मोस्टली हे सगळं साहित्य आपण भाजून वगैरे झालेलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये मी अक्रोड घेतले नाहीयेत आणि एक बिबवा म्हणतात ना गावाला, त्या बिबवाची एक बीज असते, ते खाली काजूच्या बी सारखी असते ना, त्याच्या आतमध्ये पण एक बीज असते, तर ती लागते याच्यामध्ये. ऍक्च्युली ती मला कुठे मिळाली नाही, म्हणून म्हटलं ठीक आहे आपण हे जे आहे त्याच्यामध्येच करूया, दुसरं कुठे मला पाठवायचे तर नाहीये, तर मला स्वतःच खायचे आहेत लाडू, म्हणून मी आता हे सगळं केलंय. आणि ही मगाशी राहिली होती ना खसखस, ती आता बघा खसखस. आता ह्याच्यामध्ये ना मी हे चारुळे पण मी थोडेसे टाकून घेते, जास्त नाही टाकायचे चारुळे, थोडेसे. आता गॅस बंद केला आहे, पण तापलेली कढई असल्या कारणाने त्याच्यामध्ये ते होऊन जाईल बरोबर, म्हणून मी आता टाकते.
पण खाऊन नंतर सांगेन ना कसे झालेत ते. आज जर चांगले म्हणा झाले की मग मला तुम्ही ऑर्डर पण द्या, मी नक्कीच बनवून देईन. आणि इतर कोणती पण ऑर्डर असेल ना, आता आमच्या कोकणातल्या गोष्टी कसं, आम्ही कोकणातली माणसं, आमचे मसाले पण सगळे घरगुती असतात, त्याच्यामध्ये सगळं साहित्य असतं. तर हे बघा, हा आमचा मसाला आहे. हा मसाला म्हणजे त्याच्यामध्ये सगळे जेवढे अख्खे खडे खडे मसाले आहेत ना ते सगळे असतात. त्याच्यामध्ये सुकं खोबरंही असतं, लसूण असते, फक्त कांदा नसतो, बाकी सर्व साहित्य असतं. त्यामुळे आम्हाला इतर काही गोष्टीची गरज नाही लागत. चिकन, मच्छी, मटण काही करायचं झालं ना तर त्याच्यामध्ये होऊन जातं हे सगळं, असं आहे. आता हे बघा, हे मनुके पण झाले, बाकी सगळं रेडी झालंय. आता आपल्याला काय करायचंय, भाजायचंय. आणि ह्याच्यासाठी मी गूळ पण घेतला आहे. तो गूळ मी ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करणार आणि एकदा थोडंसं मिक्सरला बारीक करून थोडीशी पावडर करून घेणार आहे. तर चला मग, आता भाजून झालंय, आता मिक्सर चालू करूया. ओके, चला.